गणपती आले चतुर्थीच्या सणाला, गणपती आले चतुर्थीच्या सणाला, नाचती भक्त आनंद झाला मनाला, नाचती भक्त आनंद झाला मनाला. गणपती आले चतुर्थीच्या सणाला, नाचती भक्त आनंद झाला मनाला, नाचती भक्त आनंद झाला मनाला. अंगी सिंदुराची उटी, हाती मोदकाची वाटी, हाती मोदकाची वाटी. अंगी सिंदुराची उटी, हाती मोदकाची वाटी, हाती मोदकाची वाटी. 21 मोदक वाहू या गगनाला, 21 मोदक वाहू या गगनाला. नाचती भक्त आनंद झाला मनाला, नाचती भक्त आनंद झाला मनाला. गणपती आले चतुर्थीच्या सणाला, नाचती भक्त आनंद झाला मनाला, नाचती भक्त आनंद झाला मनाला. पिवळा पितांबर भरजरी, मुकुट शोभे माथ्यावरी, मुकुट शोभे माथ्यावरी. पिवळा पितांबर भरजरी, मुकुट शोभे माथ्यावरी, मुकुट शोभे माथ्यावरी. उंदीर वाहन शोभे या गगनाला, उंदीर वाहन शोभे या गगनाला. नाचती भक्त आनंद झाला मनाला, नाचती भक्त आनंद झाला मनाला. गणपती आले चतुर्थीच्या सणाला, नाचती भक्त आनंद झाला मनाला, नाचती भक्त आनंद झाला मनाला. पार्वतीचा नंदन, तोडी दुःखाचे बंधन, तोडी दुःखाचे बंधन. पार्वतीचा नंदन, तोडी दुःखाचे बंधन, तोडी दुःखाचे बंधन. गणपती बाप्पा मोरया गगनाला, गणपती बाप्पा मोरया गगनाला. नाचती भक्त आनंद झाला मनाला, नाचती भक्त आनंद झाला मनाला. गणपती आले चतुर्थीच्या सणाला, नाचती भक्त आनंद झाला मनाला, नाचती भक्त आनंद झाला मनाला.
रिद्धी सिद्धीचा नायक याचे रूप अनेक, याचे रूप अनेक. रिद्धी सिद्धीचा नायक याचे रूप अनेक, याचे रूप अनेक. मंगलमूर्ती पूजू या गगनाला, मंगलमूर्ती पूजू या गगनाला. नाचती भक्त आनंद झाला मनाला, नाचती भक्त आनंद झाला मनाला. गणपती आले चतुर्थीच्या सणाला, नाचती भक्त आनंद झाला मनाला, नाचती भक्त आनंद झाला मनाला, नाचती भक्त आनंद झाला मनाला.